मेंटेनन्स वेळेत भरावाच का आणि का भरावा?
आता बघा, मेंटेनन्स वेळेत भरावा का? जर आपल्या कुटुंबामध्ये पगारच आला नाही किंवा उत्पन्नच नाही तर आपलं कुटुंब चालेल का?
हम्म.
चालेल का? चालणार नाही. तुम्ही जर मेंटेनन्स दिला नाही <clears throat> प्रत्येक सभासदाने, तर त्या संस्थेचा बाकीचा खर्च चालेल का? लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, बाकीचा खर्च असेल, वॉचमॅनचे पैसे असतील, क्लिनिंगचे पैसे असतील, गार्डनचे पैसे असतील, तुम्ही कशावर भागवणार? आणि ज्या वेळेस 100 मेंबर असतील आणि 30-40 लोक जर मेंटेनन्स वेळची वेळी भरत नसतील तर हा खर्च आपण चालवू शकत नाही. मग त्या ठिकाणी कंपल्सरी प्रत्येकाने मेंटेनन्स भरणं गरजेचं आहे. बऱ्याचशाच वेळेला बरेचसे म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत. बघा, माझं व्यक्तिशः म्हणणं आहे की माझ्याकडे पैसे नाहीत भरायला, ह्या पुढच्या वेळेने भरतो, 500 रुपये मेंटेनन्स असेल, 700 असेल किंवा 1000 असेल.
हम्म.
बाकीचं तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज करता, बाकीच्या सर्व गोष्टी करता आणि आमच्या गृहनिर्माण सहकारी संस्थेचा भरायला पैसे नाहीत.
हो ना, ते जवळचा विषय आहे तो.
हा विचार सभासदांनी करणं गरजेचं आहे. त्यामुळं 97 अमेंडमेंटमध्ये सांगितलं की सभासदांना प्रशिक्षण द्या, 24 मध्ये टाकलं गेलं.